हो माय, बरे आले व सकाळी व काय मी आता म्हटलं माय रातच होते का?
हो, किती फास्ट आलो मग, उशीर झालता तिथूनच निघायले, पण अंधार पडायच्या आत आलो ना.
ए मम्मी, मामा मामी आले.
अरे हो, चल मामी आली.
मामी.
<laughs> या ए ग वहिनी. निधी, मामाजवळची बॅग घे.
दे मामा.
राहू दे राहू दे, भारी आहे, ठेवतो मी.
ये हो बाई, ये अंदर. बरी आली बाई सर संध्याकाळी. मी म्हणू काय माहित बाई रात होते का अंधार पडते. चांगलं झालं सर संध्याकाळी आले बा. आताच दिवा आणला माझ्या देवाजवळ. आज तर जसं आता लोक अबाय आलं तर तसं वाटे की बाई बाई किती कसं थाकट होते आणि किती कस नाही. अबाय गेल्या जसं पाय उजडला झालं. चांगलं झालं माय, सर संध्याकाळी लक्ष्मी घरी आली. ये हो बाई ये. हो, ते निघता निघता उशीरच झाला. आ होतेच उशीर काय माय. <laughs> ये. साडी मस्त आहे वहिनीची. वहिनी, ही साडी कुठून घेतली हो? काय करा माया पिंकीले, त्या साड्याचं भल्लं पिस घालत नाही ना काही नाही, पॅन्ट घालून हिंडते ते साड्या जमा करते. येऊ दे तिले अंदर, मग विचारजो कुठून घेतली आणि काय घेतली. येऊ बाई. <laughs> तो ननदले तो बाय गंजीभर साड्या देशील तर ते नाही नाही म्हणत आणि घालत एक नाही हो बाई, मी सांगतो ना, घालत एक नाही. <laughs> तू घालत जा हो बाई, साजरं दिसतं बाई साडीत. मी आणताच सांगतो, मला जबरदस्ती नाही हो माय, ती बी सांगतो माय बाई. <laughs> नाही तर म्हणशील घरात नाही आली तर सासून लावलं टुमनं, तसं नाही. पण बाई मला साडी भल्ली पटते, तू घालच असं मी म्हणत नाही हो माय, माय पोरगीच घालत नाही तर तुला कुठे म्हणू माय मी घाल. <laughs> त्यातली गोट चांगली आता हिनं साडीचा विषय काढला म्हणून. ये माया पोरीले तर काही बाई जते जते ते साडी दिसते. ये बरं ये घरात, देवाच्या पाया लाग पहिले, हात पाय धुई आणि देवाच्या पाया लाग. ते ओटी दिली ना तुले? हो हा, मग ती ओटी देवाजवळ ठेवा आपल्या. ये अंदर.
मामी, तुमच्याजवळ पर्स नाही आहे का? माझ्या मम्मीकडे पर्स आहे.
अरे माझी पर्स गाडीतच तिथंच राहिली, माझं लक्षच नाही. आता ते गाडीवाले गेले असतील वापस. ताई माझी पर्स गाडीतच राहिली. आता माय बाई किती झांबले पण अशी कशी झांबली आहेस व? पर्स नाही सांभाळला जात, वापरत मस्त वाटते, आदतच नशीन तुले. <laughs> सांग मा, एवढा येडपट म्हणा, साधी पर्स नाही सांभाळल्या गेली, एवढा मोठा कारभार कसा सांभाळशील माय बाई? तो सासऱ्यानं तर लय कमावून ठेवलं, हे कसं माय बाई एवढं सांभाळशील, साधी पर्स नाही सांभाळल्या गेली. <laughs> बरं आहे माय बाई, ते गाडीवाल्यांना गाडी नेली येशील. आता कोणाची गाडी सांगितली होती बा पिंकी का ना? नाही ते मी ना ते साईडला ठेवली होती, तर उतरताना माझ्या लक्षातच नाही आलं. पिंकीताई, पिंकीताई, त्या पर्समध्ये सोनं पण होतं. आई काय म्हणे, अंगावर घालून जाऊ नका, म्हणजे दोघं जण आहे गाडीत, तर संध्याकाळून राहिली, मी पर्समध्ये ठेवलं तर पर्सच हरपली.
काय तुम्ही उतरले होते का खाली कुठं? म्हणजे गाडी थांबवली होती का? नाही नाही, घरून निघालो, गाडीत बसलो तसं कुठंच नाही थांबलो. रात्र होऊन राहिली होती ना, बाबांनी सांगितलं होतं थांबू नका कुठं, रात्र झाली म्हणून सरळ सरळ आलो इथपर्यंत. गाडीतच आहे माझी पर्स, मला माहिती आहे ना. Bye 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 bye, किती हे नाटक. आलं ध्यानात आलं मला समज, सोनं आणलंच नाही वापस. माय बाई, बापाचा लग्नात खर्च झाला म्हणून बापानं पोरीला सार केलं आणि अंगावरचं सोनं काढून घेतलं व. माय bye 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 bye, एवढं पाप, एवढं खोटं, माय माय, कोई पाप फेडावं हे एवढं असं कसं माय बाई? हा गाडीतल्या गाडीत का उपायली काय पर्स? हा अशी कशी ध्यान नाही राहिली पर्स घ्यायची? हा एवढी काय झांबली दिसत नाहीस तोंडावून तू तर. हा नाटक करता, सोनं बापाले दिला.
काय झालं?
काय झालं पिके? काय काय झालं गंगूबाई? काऊन ते पोरगी आले आले तमाशा करून राहिले? या या या, पा तुमच्या सुनीचे कारनामे. आली नाही अजून घरात तुमची लक्ष्मी, तर लक्ष्मी गमावली. हरवलं सोनं, हरवलं नाही, बापाच्या घरी ठेवलं. हा काय म्हणते पर्स? का रे ओ कुमार, हिच्या अंगावर सोनं होतं का? बापाच्या घरून सार झाली तर हिच्या अंगावर सोनं होतं का काही? हा पाय खोटी बोलते म्हणते, सोनं म्हणते मी अंगावर नाही घातलं म्हणते, पर्स मध्ये ठेवलं आणि ते पर्स मध्ये गाडीत राहिली म्हणते. हा गाडीत पर्स होती का? नाही, शपथ शपथ सोनं होतं, पर्स मध्येच होतं. अहो पर्स होती ना माझ्यासोबत. तुमच्या समोर म्हटलं की नाही आईनं की ते घालू नको, पर्स मध्ये ठेव. ताई ताई देवाची शपथ पर्स मध्ये ठेवलं होतं, पर्स माझ्यासोबतच होती, ते उतरताना गाडीत राहिली, मी घरी नाही ठेवलं. खबरदार आता खोटं बोलशील तर. घरात आली नाही अशी कशी व घराची लक्ष्मी तू? लक्ष्मी नाही, अवदसा आहेस अवदसा. घरात आली नाही तर मा भाषाचा एवढा नुकसान केला. आ? दानच द्यायचं होतं तो बापाले तर तसंच द्या लागत होतं, तसं तर हुंडा दिला नाही. हा ते सोनं केलं ते बी घेऊन घेतलं आणि पोरीला खोटं बोलणं शिकवलं. नाही नाही नाही, घरी नाही राहिलं, घरी नाही राहिलं, मी खरं सांगून राहिली.
आत्या, पर्स सोबत होती मला माहिती आहे, तू काही बडबड नको करू. मंजू, रडू नको, पर्स सोबत होती मला माहिती आहे ना.
अरे झांबलिया, पर्स सोबत होती पण त्या पर्सीत सोनं होतं की नव्हतं ती पाहिलं का तुया? हातचलाकी म्हणता त्याला, हातचलाकी. काय बाय बाय बाय, एवढा मोठा पिल्यान माई बाई सार करता करता माय काय म्हणते अंगावर सोनं घालू नको, बाप म्हणते पर्सीत ठेव, आणि पोरगी बरोबर अंगावरचं काढते आणि बापाच्या हवाली करते, आणि तुले सांगतात की पर्स मध्ये ठेवेल्यात, पर्स सांभाळून न्या. आणि पोरगी येऊन घरी येऊन नाटक करते की पर्स गाडीतच राहिली आणि हरपली आणि मला ध्यानच राहिलं नाही घ्यायचो. माय bye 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 bye, crime petrol पेक्षा डेंजर भाग आहे हा तर. एवढी अट्टल पोरगी, माय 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 बाय बाई, CIDच प्रकरण आहे हे तर.
नाही, मी खरंच सांगते. कोणाची शपथ घालायला सांगा. आईची शपथ, माझ्या बाबाची शपथ, सोनं घर सोबतच सोबत होतं पर्स मध्ये. ते गाडीत जाणार कोणती गाडी होती? त्या गाडीत पर्स असेल ना, विचारा ना त्या भाऊले. वहिनी, तू रडू नको, रडू नको वहिनी. आल्या आल्या रडू नका बरं. जाऊ दे, हरपलं सोनं आता डबल करू आपण. आपल्याला त्या सोन्याची कमी नाहीये. जाऊ दे, गेलं असेल तर जिकडे गेलं असेल तिकडे गेलं. तुम्ही पहिले रडू नका वहिनी. जाऊ दे, चला घरात. कुमार, जाय तू गाडीत जाय, ती गाडीवाल्याजवळ जाय बरं, जाय. त्या उम्याचीच गाडी होती ना, जाय त्याला त्याच्या घरीच, त्या दारातच गाडी उभी केली शीन आणि तूही चालला जाईन घरात. कोणी पर्स गेस काढून घेईन ते. जाय लवकर त्याच्या घरी आणि ते पर्स घेऊन ये, जाय.
हो, जा तुम्ही.
<laughs> जा ना, जाय आता. तो हाती भोपया भेटते. एवढा मोठा पिल्यान तुमच्या लक्षातच नाही येऊन राहिला. बाय बाय, मला तर दंग झालं बाई, दंग. एवढा मोठा सीआयडीचा प्लॅन, माय बाय व. इकून खात व पोरी, इकून खात तू. घरात अजून पाऊल नाही टाकलं तर एवढं मोठं नुकसान केलं. माय बाय व, चालबाज आहे बापा, चालबाज आहे. आपण नाही टिकत बापा हिच्या हाताखाली तर. मी तर सकाळीच चालली जातो माय. अशी कशी चोट्टी माय बाई, अवघ खानदान चोट्ट. एवढा मोठा पिल्यान केला, पोरीचं सोनं घेतलं काढून. आत्या, चुप, एकदम चुप. काय बोलून राहिला तुम्ही? हा, ते वहिनी घरातही नाही आली अजून आणि तिला कायची काही बोलून राहिला तुम्ही? हा, तुम्ही कोण म्हणणार आहे? तुम्ही कोण म्हणणार आहे? हे पाय, सोनं तिच्या बापाने केलं आणि मा सोनं मा भावाचं गेलं, तुमचं काही नाही केलं. एक शब्द तोंडातला काढू नका तुम्ही आता, सांगून ठेवतो.
मामी, नको रडू, हरपू दे. माझ्या जाने पण माझा कॉम्पास हरपला होता. माझ्या जाने तर माझी बास्केटच हरपली होती एकदा. मी पण अशी स्कूलमध्ये गेले ना गाडीत बसून, तर गाडीतच राहून गेली, तर हरपून गेली होती. जाऊ दे मामी, काय नाही होत, नवीन नवीन घेऊ ना. रडू नका ना मामी.
नाही ना, मी खरंच आणली होती पर्स. पर्स मध्ये सोनं होतं. मी पाया लागू का तुमच्या लोकांच्या? मी शपथ सांगून राहिली, मी पर्स मध्ये सोनं टाकून आणलं. पर्सच गाडीत राहिले, घरी नाही ठेवलं सोनं. घरी कशाला ठेवणार आहे मला आई बाबा ते सोनं?
काय झालं? अरे बाबा, हे पर्स कुठे दिसली तुम्हाला? हे उमेश न दिली, त्याच्या गाडीत राहील. ती सुनबाईची आहे ना?
हो, हो, ही माझीच पर्स आहे. पा त्याच्यात, पा त्याच्यात आहे की नाही सोनं? मी सोनं त्याच्यातच ठेवून आणलं. भाऊ, आणते पर्स इकडे.
काय झालं?
तो सुनी ना सोनं आणलं नाही अंगावर घालून पर्शीत ठेवलं म्हणते. आणि पर्स कशी हरपली? हा, पाहू दे पर्शीत सोनं आहे का तर. दाखव दे पर्स, पाहू दे मला. हो दे आता सगळ्याच्या देखता.
थांब, खबरदार त्या पोरीच्या पर्सला हात लावशील तर. ती सांगून राहिली नाही सोनं आहे, मग अशी तू नाही पाहायचं ना मी पाहिन ना तिची सासू पाहिन.
सुनबाई, घे हे पर्स.
बाबा, पर्स चुकून राहिली होती गाडीत. सोनं याच्यातच होतं, म्हणजे आहे आहे पाहत.
घे हे पर्स आणि चाल घरी. असं घरात आल्या आल्या लढू नये. पिंकीची माय.
हं?
तुम्हाला एवढं डोकसं नाही का? सुनबाई घरात आली आणि ते काय पैशासाठी आणि सोन्यासाठी काय, म्हणजे तुम्ही काय का त्या पोरीला दारात उभं केलं काय? हा सुनबाई, बाई, आपल्या घरात पैशाले सोन्याले जेवढं महत्व नाही तेवढं नात्याले आहे बाई. हा, काळजी नको करू. अशीन तर अशीन, हरपलं अशीन तर गंगेले दान. चाल घरात. सोन्यासारखी सून माई दारात उभी आणि त्या सोन्यासाठी तुम्ही लोक तिले हे करून राहिले, डोळ्यात पाणी आणले त्या पोरीच्या आल्या आल्या.
बाबा, सोनं ह्याच्यातच ठेवलं होतं. दाखव ना मग, याच्यात आहे, याच्यात आहे. उपायलं का त्याच्यातलं? का निघून नाही राहिलं?
गंगूबाई.
हा, हे सोनं याच्यातच होतं ना. हा ये हो होतं तर मग इतक्या वेळची काढून कोण नाही राहिली? नाटक करून राहिली फकटची. काय माय, आल्या आल्या तमाशा केला. आल्या आल्या नवरीचं स्वागत कसं हसून खेळून झालं पाहिजे. हे तर माय बाई कमाल आहे ना, एवढा थांबलेपणा आपण नाही पाहिला बाई आयुष्यात. एवढा मोठा कारभार सांभाळला बाई म्या, एवढ्या मोठ्या लोकांच्या घरी राहिली मी, पण असं जांभलेपणा नाही केला बाई. स्वतःचं सोनं नाही सांभाळला जात, स्वतःचे पर्स नाही सांभाळला जात, तो काय माय बाई, काय कामाची अशी बाई. चुकून राहिली होती बाबा गाडीत पर्स, लक्षातच नाही आलं माझ्या उतरताना.
चला घरात चला सुनबाई. पिंके, घरात घे वहिनीले. आता हा विषय इथंच बंद. सुनबाई, रडू नका, डोळे पुसा ते. काय म्हणून राहिलो मी पिंकीची आई?
हा हो हो, चालू बाई. मंजू ये माय, चाल चाल अंदर. चला वहिनी. चाल चाल बाई, चाली माय अंदर. हो बाई, न लक्ष्मी चाली बाई भर संध्याकाळी घरात. हं, चल माय. काय तिच्या अंगाहून कुटका ओळा लागत होता. पिंकीच्या मायला तर काही टोकसं नाही बाई, पाणी कुटका ओळा लागत होता माय. नैन सेन सून घरी आली. माय बाई, सोनं पर्सातच होतं. नाही म्हटलं हरपलीशीन पर्स. साजरी इले हिच्या माय बापाले चांगलं सळका पोळं करत होती, भरूनच मागत होती सोनं. मग साजरा चोरीचा आळच घेतला होता, पण कसं काय पर्स सापडली काय सांग. म्हटलं जांभलीनं गाडीत ठेवली, गाडीतून काय कोणी घेईन काढून. पण ते काय हो माय, सापडली पर्स. मला तर हा संबंध उलसाक पटेल नाही. मग माल्या मनानं संबंध केला नाही. इले तर मी साजरे राहू देत नाही. साजरे आता 8 दिवस हाऊस मी हिची पटच पाहतो चांगली.
जा ना निधी आतमध्ये, मामी आली ना.
हो आपाजी, मामी किती रडल्या. मामीच्याने चुकून राहिली होती ना. मोठी माणसं चांगले नसतात, उगाच खूपच ओरडतात. माझ्याच्याने पण माझी बास्केट गाडीमध्ये राहिली होती तर माझी मम्मी पण अशीच ओरडली होती मला. पण माझ्या पप्पांनी मला दुसरी बास्केट आणून दिली. मामीच्याने पण पर्स गाडीत राहिली तर माझी आजी किती ओरडली तिला, रडलीच ती.
वहिनी नाराज नका हो, काही नाही. ह्या पा, ते माझ्या सासूले ना जास्त बडबड करायची सवयच आहे. हां, नाराज नका हो. हा, मला चांगलंच नाही वाटलं तुम्ही आल्या आल्या रडल्या. वहिनी माझा एवढा छान प्लॅन होता तुमचं छान स्वागत करायचा. पण वहिनी एक सांगू का, तुमच्या आईवडिलांना यातलं काहीच नका सांगू, नाही त्यांना खराब वाटेल. बाकी काही नाही, कारण मला माहिती आहे माझ्या घरी काही झालं ना, माझ्या आईबाबाला थोडं जरी माहीत झालं, आता माझी सासू तर मी आत्याच आहे, जवळच समजा नात्यातलंच आहे, पण तरी पण मग त्यांना खराब वाटते. आता तुम्हाला तर समजा तुमच्या आईवडिलांनाच वाटेल तुम्ही बा, म्हणजे आईवडिलांना खराब वाटते एवढंच म्हणून म्हणते, काही नका सांगू यातलं. हां, आणि माझ्या आईचं माझं काहीच म्हणणं नाही बरं. हां, नाही नाही ताई, तसं काही नाही, पण मला एकदम भीतीच वाटली ताई, म्हणजे मला एकदम समजलंच नाही, म्हणजे मला टेन्शनच आलं होतं. म्हटलं बाई आता जर ते पर्समधलं समजा सोन्याचं चोरी गेलं किंवा ते पर्सच नाही सापडली तर मग मी काय सांगू, कोण कोण माझ्यावर विश्वास ठेवत होता? असं थोडी आहे वहिनी, कुमारनं माहीत होतं ना कुमारला की पर्समध्ये ठेवलं म्हणून त्याच्यासमोर ठेवलं ना तुम्ही, मग काय एवढं एवढं थोडी असते वहिनी, असं काही नसते. हां, विश्वास आता सगळे आपण आपले आहे आता. हां, मग आपण आपल्या लोकांवर विश्वास नाही ठेवणार तर काय कोणावर ठेवणार? काळजी नका करू हां, आणि टेन्शन नका घेऊ. ताई ते सोनं मी आईजवळ देऊन देऊ का? नाही नाही, तुमच्याजवळच ठेवा. कशाला आईजवळ? तुम्हाला जेव्हा घालायचं असलं मग तेव्हा का तुम्ही काय आईजवळ जात असेल का मागेले? काही नाही द्यायला लागत आईजवळ. आईचंच काय खरं काम आहे, दिन कुठे ठेवून मस्त तुमच्या अलमारीत ठेवा. हे पा, ही इथं अलमारी आहे, अलमारीत ठेवत जा. हो. कुकडे इकडे एंट्री नाही आहे.
अरे मी कपडे चेंज करतो ना.
जा तिकडे बाहेर, तुझे कपडे बाहेर ठेवलेले आहेत. आज या रूममध्ये एंट्री नाही आहे. आज मी वहिनीजवळ झोपणार आहे, आम्ही दोघी झोपणार आहे आज, गप्पा गोष्टी करत मस्त, तुझे घराणे करत. हा? <laughs> चल जा.
<laughs> मी कपडे बदलतो ना.
सांगितलं ना, कारण बायकोसोबत बोलायचं आहे, कारण शोधतोय. ठीक आहे, 10 मिनटं देते, येतो मी बाहेरून.
<laughs> मी आटले कसे जाय काही बाबा करत राहतो.
बाई बाई लाजला बाई बाबा होतं.
मंजू सॉरी हा, आल्या आल्या मला खूपच खराब वाटलं तू रडली तर.
नाही नाही, चुकी माझीच होती. मी धांदडसारखी ती पर्स त्याच्यात ठेवून दिली, ते म्हणूनच झालं सगळं. मी तर पर्स हातात आणली असती तर कशाला एवढं झालं असतं, पण माझं लक्षातच नाही आलं हो. ते तुम्ही बॅगसोबत पर्स मागे ठेवली की नाही म्हणून ते तिथे राहिली, माझ्याजवळ असती आणि तर मी घेतली असती. आणि खरं सांगू का, इथे गाडी अशी उभी राहिली ना तर मला असं समजलंच नाही, म्हणजे असं वेगळंच टेन्शनच आलं होतं मला. मी तशीच तुमच्या मागे उतरली आणि चालली आली.
जाऊ दे, पण टेन्शन नको घेऊ हा. हे सामान लाव ना तू तुझं.
ते त्या अलमारीत तुमचेच तर कपडे आहेत, बघितलं मी.
अरे ते एक खाना रिकामा कर, एक साईड रिकामी कर, त्याच्यात तुझे ठेवून दे, माझ्या एका इकडून ठेव. बघ आता जाऊ दे, आज नको करू, मग राहू दे, ते करशील मग तुझं जेव्हा झालं तेव्हा. पहिले आज बा, अशी नाराज नको करू.
नाही, नाराज नाही. ते मगाशी एकदम मला असं पायाखालची जमीन सरकल्यासारखंच वाटलं होतं. मला वाटलं आता माझ्यावर कोण विश्वास ठेवणार, पण तुम्हाला माहिती होतं की मी पर्समध्ये टाकलं होतं म्हणून.
काय रे सुभाष, काहीच गमत नाही दीदी गेली तर. कसं रे आपलं आता, आपल्याला कसं गमीन आता?
काय व मासंग नको बोलू, माझ्या जीवावर येऊन राहिलो. मला काही आलो, मला काहीच नाही करा वाटून राहिलं, मला लय बोर होऊन राहिलं. जाऊ दे बा, आपण चालतं का तिच्या घरी काही दिवस राहिले?
काय झालं रे, कोण बसली? बाय बाय बाय, डीट लागीत ना, दोघं भाऊ एवढे जोड जोड बसले आणि ते एवढे चुपचाप. बाय बाय, भांडण नाही काही नाही. हा, चला ना जेवण करा ना, पुरणाच्या पोळ्या आहेत ना सकाळच्या. हा माया जाय काकूल म्हणा, काकू ते भाजी घेऊन जाय म्हणा, मसाल्याची भाजी किती मोठी उरेल जाय काकूल सांग बरं. आता काकूल याद मशीन तर काकू करीन घरी भाजी गिजी. हा पुरणाच्या पोळ्या आहेत म्हणा. आता तुम्ही जेवता का कसं काय आहे, नाही तर काकूल देऊन द्या बरं. काकूला उगा स्वयंपाक करा लागेल, अति दिवसभर तिनं स्वयंपाक केला ग, आता संध्याकाळी तिला घरी स्वयंपाक करा लागेल. जा जेव्हा बरं तुम्हाला लागते ते, आणि काकूला बलावर जाय बरं बाई. मग काकूला लागलं ते काकू घेऊन जाते. भात आहे, पोळे आहेत, भाजी आहे, केवढी मोठी गंजभर भाजी आहे माय. देऊन दे आई काकूच्याच घरी, आम्हाला काही भूक नाही. दादा तू जेवतं का रे?
मला भूक नाही हो आई.
अरे भजी आहेत ना, भजी खा ना, ते थंडी झाले पण आता मग चांगले लागतात ना, तुम्हाला तर आवडतात. जा खा भजी, कोळीच्या भाजीत टाकून खा ना, तुम्हाला तर आवडतात ना, जा खा.
अहं. म्हणजे नाही, मला भूकच नाही ना, मला भूकच नाही आहे.
मला भूक नाही बाई, जाऊ दे काकूच्या घरी देऊन दे सगळं. म्हणजे दीदी घरी नाही तर गमून नाही राहिला आहे ना ते तर बापा पहिलाच दिवस आहे रे खरं ना, घर असं सुन सुन झालं बापा, असं वाटते या घरात माणसं आहेत का नाहीत. कसं गमीन कसं होईन काय बापा सांग. अजून तर घराला पोचली नशीन तिच्या ते, ते आपलं तर इथं घर असं खायला उठून राहिलं नाही रा. हा तुम्हालाच काय रे मुली नाही गमून राहिलं तर बाबा कुठे जाऊन बसले काय माहीत. बाईचा फोन आला नाही आला कसं काय आहे तर लावा म्हणा तिले फोन, पोचली नाही पोचली, किती वाजता पोचली माहीत पडते.
हा मी लावू का फोन? थांब मी लावतो.
अहा तू नको लावू, बसशील शिल्लक बडबड करत. सध्याच ते घरी गेली हं? तिच्या घरचे लोक आजूबाजूला असतील, राहू दे बाबा लावतील शांततेनं फोन तिले, पुशाले फक्त की बाई किती वाजता पोचली.
आ आलता रे बाईचा फोन आलता, 6 वाजताच पोचले ते.
अय माय, हो का, लवकर पोचले हो मग. <laughs> बरं झालं, मला तेच विचारायला की बाई किती वाजता पोचली. <laughs> हो का.
बाबा घरून कोण नाही लावला तुम्ही फोन? मी बोललो असतो ना दीदी सोबत. अरे बा बाईचाच फोन आलता रे बाबू. हो पोचली म्हणे बाबा म्हणे. लयच आरामशीर बोले पोरगी. <laughs> ऐकूही नाही मले.
माया लेक पाय, काय गेलं लेकरू.
आजूबाजून लोक असतील ना, मग आता ते घरचे नसतील सांगते ना, नाही तर पाहुणे असतील <laughs> म्हणून आरामशी बोलली अशी. खुस खुस आवाज आला.
फोनावर काय समजते हो? मग आता काय गेली ना काय तर खुश नाही तर काय तर. आता गेल्या गेल्या तिला जरासं हुरहुर वाटते ना यार घर. मला जेवा लागत नाही बरं, मला सिंगलभर चहा करून दे, मी झोपतो.
सांग बाई आता तुम्ही जेवत ना, लेकरू जेवत नाहीत, मला काही भूक नाही. जाऊ दे मग, सबन स्वयंपाक देऊन देतो पुष्पाच्या घरी मग. काय हो माय, जेवण हाय ना, स्वयंपाक हाय ना. आता पोरगी गेली तर लागे जेवते ना आता. हा जेवा तुम्ही, ते लेकरू जेवतात, ते ना जेवून राहिले, ते गमून नाही राहिलं.
हो ना लेक, मै मंजू म्हणजे घराची लक्ष्मीच आहे खरंच ना, तिच्या पायीच लक्ष्मी होती. काय घर दन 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 वाटे, पोरगी निघून नाही गेली तर घर जसं भकासल्यासारखं खालीच उठून राहिलं.